आवरलं एकदाचं काम ते. सकाळपासून आत्ता कुठे पुस्तकाला हात लागलाय. वैताग आला यार सगळ्यांचं करता करता. स्वतःची स्वप्न तशीच मरून जायला लागली. एक टॉपिक वाचायला घेतला तर थोडीसुद्धा लिंक लागू देत नाहीत हे लोक.
सुप्रिया,
काय?
चहा आण.
हो आणते. 2 मिनिट नाही झाले पुस्तक उघडून की झालं यांचं चालू. असं कसा अभ्यास होणार माझा, कशी पास होणार मी? कधी सुद्धा एका जागी बसणे आणि पूर्ण टॉपिक रीड केला असं होत नाही. बरं, सकाळपासून झोपेपर्यंत जरी काम केलं तरी कामच संपत नाही. त्यांचं कोणाचं समाधानच होत नाही. लेट झाला याचा पण. आत्ता त्या किचन कट्टा साफ केलेला, परत चहा सांडला. हा घ्या.
साखर कमी आहे, गोडच नाही झाला.
हा, तुम्हाला कशाला माझ्या हातचा गोड लागतोय तेव्हा? एकतर अभ्यास करता करता उठले, तुम्हाला आणून दिलं आणि तुमचं चालू झालं. खरंच वैताग आलाय तेव्हा मला. किती काय काय करायचं ठरवते, नाही होतंय. कोणी समजून घ्यायलाच तयार नाहीये. यांना माझ्या अभ्यासाच्या वेळेतच कामं पाहिजे असतात आणि सगळं वेळच्या वेळ दिलं तरी सुद्धा आहे तेच आहे. आजचा पण दिवस वाया जाणार आता. काय तुमच्या बाबतीत पण असंच होतंय ना? मग हे पहा. आवरलं बाबा काम एकदाच. हा, थोडासा अभ्यास तर करते. Thank God finally आज पुस्तक हातात आलंय. कुठला टॉपिक वाचायचा आहे मला माहिती आहे. आता मोठा टॉपिक घेतला ना 100% कोणीतरी उठवणार आहे. But you don't have any other option, करावं तर लागेल.
सुप्रिया,
हां
चहा आण.
हो आणते. हां, ॲटलिस्ट 2 पॉईंट रिवाईज तरी होतील माझे. पहिली पंचवार्षिक योजना प्रकल्प.
चहा होईपर्यंत पहिली पंचवार्षिक योजना माझी पूर्ण रिवाईज होऊन जाईल. नेक्स्ट पंचवार्षिक योजना करायला मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. ओके, सो 1951 ते 56 हा कालावधी आहे. पुनरुत्थान योजना, कृषीवरती मुख्य भर होता. या योजनेदरम्यान हाती घेण्यात आलेले प्रकल्प: सिंद्रीचा खत कारखाना, भाकरा नांगल होता, हिराकूड होता, सतलज, then Perambur इथे रेल्वे डब्यांचा कारखाना, हिंदुस्तान अँटीबायोटिक्सची स्थापना, आणि हे काय विसरले, दामोदर नदी खोरे प्रकल्प. ओके, आणि टेनेसी नदीच्या आधारावरती I think दामोदरवाला होता. ओके, तो मी चेक करेन नंतर. ओके, सो अशा पद्धतीने माझी पहिली पंचवार्षिक योजना तर रिवाईज झालेली आहे. दुसरी पंचवार्षिक योजना 56 ते 61. हळूहळू होता बाबा, सकाळी तर कट्टा साफ केलाय. आहो.
साखर कमी आहे, गोडच नाही झाला.
सॉरी, चुकून पडली असेल. परत करून आणून देऊ का? लगेच आणते. बरं, ठीक आहे. टेनेसी नदी खोरे प्रकल्पाच्या आराखड्यावरती हिराकुड योजना होती. Thank God, मी तर दामोदर समजत बसले असते. HMT कारखाना बँगलोर एक राहिला. समुदाय विकास कार्यक्रम एक विसरले मी. कोसी प्रकल्प पण आहे. ओके, गुड. दुसरी योजना 56 ते 61, मुख्य भर जड व मूलभूत उद्योग. पहिल्यांदा तर कृषी क्षेत्र, नंतर मूलभूत उद्योग. हे दोन्ही व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या काय लक्षात आलं? सेम सिच्युएशनमध्ये दोन व्यक्ती वेगळ्या वेगळ्या पद्धतीने वागतात. वेगळ्या पद्धतीने वागतात असं म्हणण्यापेक्षा पहिली व्यक्ती त्या सिच्युएशनला रिॲक्ट करते, प्रतिक्रिया देते, पण दुसरी व्यक्ती त्याच सिच्युएशनला रिस्पॉन्ड देते, प्रतिसाद देते. आणि म्हणूनच या दोघींचा दिवस निश्चितपणे वेगळा वेगळा जाणार आहे. या दोघींच्या लाईफमध्ये त्या निश्चितपणे काहीतरी वेगळं वेगळं अचीव करणार आहेत. कदाचित त्याच्यातली एक व्यक्ती तिला जे हवं आहे ते सगळं काही अचीव करेल आणि एक व्यक्ती जिथे आहे तिथेच राहील.
आता तुम्ही कसं वागायचं या सिच्युएशनमध्ये हे तुम्हाला डिसाईड करायचं आहे. आता तुमच्यापैकी काही जण मला म्हणतील, मॅम बोलणं खूप सोपं असतं, ज्याचं जळतं त्यालाच कळतं. तुमचं अगदी बरोबर आहे, पण मी क्लास 1 अधिकारी होणार हे बोलणं खूप सोपं असतं. ॲक्च्युली त्याच्यासाठीची जी मेहनत करावी लागते हे ज्याचं जळतं त्यालाच कळतं. आता तुम्हाला डिसाईड करायचं आहे की तुम्हाला कुठल्या कॅटेगरीमध्ये जायचं आहे. आयुष्यभर रडगाणं गात बसायचं आहे की जे तुमच्या ताटात वाढलेलं आहे ते कसं संपवायचं याच्यावरती फोकस करायचा आहे. ट्रस्ट मी, मी खूप सगळ्या गृहिणींना या बाबतीत मदत केली आहे आणि त्याच्या बाबतीतचे रिझल्ट हे अमेझिंग आहेत. कारण मला आठवतं, माझ्याकडे एक स्टुडंट होती आणि तिने माझ्यासोबत तिचा एक पर्सनल प्रॉब्लेम शेअर केलेला आणि तिने मला सांगितलं होतं की मॅम अशी अशी सिच्युएशन येते आणि माझं आणि माझ्या नवऱ्याचं इतकं भांडण होतं आहे की ज्याच्यामुळे मी अभ्यासच नाही करू शकत आहे. एक्झाम 1 महिन्यावरती आली आहे, फक्त 30 दिवस उरलेत आणि या 30 दिवसांमध्ये मला माझी तयारी करणं आता खरंच कठीण वाटतं आहे. आणि त्यावेळी मी तिला एक उपाय सांगितलेला की कुठल्याही कारणावरून तुमचं भांडण व्हायला लागलं, ज्या क्षणी तुम्हाला असं वाटेल की आता हे भांडण वाढणार आहे त्या क्षणी थोडंसं शांत व्हायचं आणि त्या सिच्युएशनला सांगायचं, यार आपण 1 महिन्याने भेटूया. तुम्हाला फारच जर असं होत असेल की नाही यार आत्ता माझा नवरा मला असं म्हटलं आणि मला उत्तर द्यायचंच आहे, द्यायचंच आहे, भांडायचंच आहे, उठा आणि एका नोटबुकमध्ये लिहून ठेवा की मला या या गोष्टीवरून तुमच्याशी भांडायचं आहे किंवा तुमच्या नवऱ्याशी भांडायचं आहे, पण हे मी एका महिन्यानंतर भांडेन. कुठलंही टेन्शन आलं, जर त्या टेन्शनवरती त्वरित विचार करणं गरजेचं नसेल, त्वरित ॲक्शन घेणं गरजेचं नसेल, तर ते टेन्शनसुद्धा त्या नोटबुकमध्ये लिहून ठेवा आणि त्याला सांगा की 1 महिन्यानंतर भेटू. ज्या दिवशी तुमची एक्झाम असेल त्या एक्झामची डेट टाका आणि त्या दिवशी दुपारी 12 नंतर आपण आरामसे भेटू. 12 नंतर तो वेळ फक्त आपला असणार आहे, हे त्या टेन्शनलाही सांगून टाका, प्रॉब्लेमलाही सांगून टाका आणि बिंदास तुमच्या अभ्यासाकडे जा. आणि ट्रस्ट मी, तिने हे करायला सुरुवात केलं आणि तिने मला 8व्या दिवशी सांगितलं की मॅम आमच्यातली भांडणं पूर्णपणे थांबली आहेत. ज्यावेळेला एक्झाम झाल्यानंतर आम्ही व्हॉइस चॅट सेशन घेतलं होतं, त्याच्यामध्ये ती इतकं मन भरून बोलत होती आणि ती खूप आनंदाने ही गोष्ट सांगत होती की मॅम मागचा 1 महिना झालं माझं आणि माझ्या नवऱ्याचं भांडण झालेलं नाही आहे. आता तुम्ही म्हणाल असं कुठे होत असतं होय? तेव्हा होत असतं, तुम्ही ट्राय तर करून बघा. तुम्ही नाही ट्राय करणार आणि तुम्ही म्हणणार असं कुठे होत असतं होय, असं कसं चालायचं. ट्राय तर करून पहा. हे पहा, प्रॉब्लेम प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात आहेत, मी डिनाय नाही करत आहे. हां, तुमच्या घरामध्ये कदाचित अशी माणसं असतील जी जाणून बुजून तुम्हाला त्रास देतात, यालाही मी म्हणजे नाकारत नाही आहे. पण त्या सिच्युएशनमध्ये आपण कसं वागायचं, या माणसांशी आपण कसं डील करायचं हे आपल्याला ठरवावं लागणार आहे. रस्त्याने चिखल दिसतोय म्हणून तो चिखल आहे आणि त्याचा केवळ त्रास करून घ्यायचा की चिखल आहे तर बाजूने एखादी छानशी वाट शोधून निघून जायचं की त्या चिखलामध्ये दगड मारून तो चिखल आपल्या अंगावरती उडवून घ्यायचं, हे सर्वस्वी आपल्या हातात असतं. तुम्ही म्हणाल कधी कधी त्या चिखलातून एखादी गाडी जाते आणि चिखल आमच्या अंगावरती उडतो, काय करायचं? जेवढं शक्य आहे तेवढं अशा गाड्यांपासून दूर राहायचा प्रयत्न करा, कारण तुम्हाला मिळालेला चान्स हा आयुष्यात कित्येक लोकांना मिळत नाही. तुम्ही खूप लकी आहात की तुम्हाला हा चान्स मिळाला आहे आणि जर तो चान्स तुम्हाला मिळाला आहे तर तुम्ही तुमचं आयुष्य बदलायला या संधीचा पूर्णपणे फायदा करून घ्या. मला माहिती नाही तुम्ही कशा बॅकग्राऊंडमधून येता, कुठल्या फॅमिली बॅकग्राऊंडमधून येता, पण मी गॅरंटी देऊ शकते जर तुम्ही एका अशा फॅमिली बॅकग्राऊंडमधून येत असाल, तुमचे हजबंड एका अशा फॅमिली बॅकग्राऊंडमधून येत असतील जिथे महिलांचा आदर केला जातो, जिथे पुरुषांचा इगो फार जास्त नाही आहे, अगदीच नाही आहे असं तर मी म्हणणार नाही, पण फार जास्त जर इगो नाही आहे, तुम्ही 8 दिवस जे मी आत्ता व्हिडिओमध्ये दाखवलं त्या पद्धतीने जर रिस्पॉन्स द्यायला लागलात, 9व्या दिवसापर्यंत तुम्हाला कदाचित वाटही पाहावी लागणार नाही. त्याच्या आधीच तुमचा नवरा स्वतः तुमच्याजवळ येईल आणि तुम्हाला म्हणेल, अभ्यास करतेस का, कर, मी छानसा चहा करून आणतो. कारण अशी उदाहरणं आहेत, असे एक्सपिरियन्स माझ्यासोबत शेअर केले आहेत. मी अगदी माझ्या जवळचं शेजारचं एक उदाहरण सांगेन. त्या अभ्यास करत नाहीत, बट दोघेही नवरा बायको एका व्यवसायामध्ये गुंतलेले आहेत. नवरा कधीही घरातल्या कामामध्ये हेल्प करत नाही, बट don't know Y, जेव्हापासून ते संपर्कामध्ये आले, छानसं राहायला लागले. त्यांची मुलगी आत्ता 12वीला आहे आणि ती मला मागच्या आठवड्यामध्ये सांगत होते की माझे बाबा कधीही घरातलं काम करत नव्हते किंवा कधीच आईला मदत करत नव्हते, उलट त्यांची चिडचिड जास्त व्हायची. पण खरंच माहीत नाही काय बदल व्हायला लागलाय, पण आत्ता ॲक्च्युली आम्ही दोघी बसलो असतो तर बाबा आमच्यासाठी चहा करून आणतात आणि हे पाहून मला छान वाटतं आणि हे तिच्याकडून ऐकून मला छान वाटलं. म्हणजे तुम्ही कसं रिॲक्ट करताय, तुम्ही कसा रिस्पॉन्स देताय याच्यावरती तुमच्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या बऱ्याचशा गोष्टी घडत असतात. सो कुठल्याही गोष्टीला रिॲक्ट होण्यापूर्वी खूप विचार करा. जिथे रिॲक्शनची गरज नाही आहे तिथे फक्त रिस्पॉन्स द्या. तुमच्या आयुष्यातले कितीतरी प्रॉब्लेम्स असे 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 निघून जातील. मला आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ पटला असेल. अशी कितीतरी उदाहरणं आहेत, जस्ट एक सॅम्पल म्हणून हा छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. आशा आहे की हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यामध्ये फार महत्त्वाचे चांगले असे बदल घडवून आणेल.
ट्राय करून पहा आणि त्याच्यानंतरची जी काही तुमची रिॲक्शन असेल, तुमचा अनुभव असेल, तो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तरीसुद्धा जर तुम्हाला असं वाटत असेल असं कुठे असतं होय, तर तसंसुद्धा कमेंटमध्ये लिहून पाठवा, काही प्रॉब्लेम नाही. तुमचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते जेवढे मला समजतील तेवढे मी त्याच्यावरती थोडासा अभ्यास करेन, थोडंसं माझ्या फॅमिलीमध्ये काय चालतं हे सगळं पाहीन, माझ्या आजूबाजूचे लोक नक्की काय करतात हे पाहीन, माझ्यासोबत ज्या गृहिणी कनेक्टेड आहेत त्यांच्या लाईफमध्ये काय चालतं हे पाहीन आणि मग याच्यातून बाहेर पडण्यासाठी खरंच काही करता येतं का, किंवा जे लोक सक्सेसफुल होतात ते कसं या सगळ्या गोष्टी मॅनेज करतात हे थोडंसं पाहीन आणि तुमच्यापर्यंत घेऊन येईन. त्यात काय एवढं. सो मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमचं मत मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या WARRIOR OFFICER या प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.